नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की PVC pipe आणि HDP पाईपसाठी आपण कशा प्रकारे अर्ज करायचे आहे आणि त्याचा लाभ आपण कशा प्रकारे घ्यायचा आहे. मित्रांनो, तर व्हिडिओ एंडपर्यंत जरूर बघायचा आहे. आपण स्टेप बाय स्टेप बघणार आहोत आणि तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर दाबा. मित्रांनो, असेच नवीन व्हिडिओ आपण या चॅनलच्या माध्यमातून आणत असतो आणि काही शासनाच्या ज्या योजना असतात त्या पहिल्या येण्यास पहिले प्राधान्य. तर आमचा हेतू एकच आहे की लवकरात लवकर शेतकऱ्यांना लाभ भेटावा आणि पहिले भेटावा. तर मित्रांनो, सर्वात पहिले आपल्याला mahadbt.maharashtra.government.in ही साईट क्रोम ब्राउझर ओपन करून घ्यायची. त्यानंतर थ्री डॉटवर क्लिक करून डेस्कटॉप मोडला ओपन करून घ्यायची. त्यानंतर स्क्रोल करून आपल्याला खाली यायचे आहे. खाली आल्यानंतर बघा, या ठिकाणी अर्जदार ते लॉग इन करा. या ठिकाणी दोन ऑप्शन आपल्याला, वैयक्तिक म्हणून लॉग इन करा आणि शेतकरी गट. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी बघा, शेतकरी ID जो आहे तो प्रविष्ट करायचा आहे. आपण वैयक्तिक शेतकरी म्हणून लॉग इन करणार आहोत, त्यामुळे आपल्याला शेतकरी ID प्रविष्ट करायचा आहे. त्यानंतर OTP तपासा या बटनावर आपल्याला क्लिक करून घ्यायचे. त्यानंतर OTP आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपला OTP जो तो प्रविष्ट करून घ्यायचा मित्रांनो. तर या ठिकाणी बघा, वैयक्तिक शेतकरी म्हणून आपल्याला लॉग इन करायचे आहे. त्यानंतर आपल्याला आपला फार्मर ID या ठिकाणी टाकायचे आहे. त्यानंतर आपल्याला OTP प्रविष्ट करा या बटनावर आपल्याला क्लिक करायचे आहे. आपला OTP या ठिकाणी आलेला आहे, म्हणजे आपला OTP तपासून झालेला आहे. तर OTP तपासून झाल्यानंतर आपल्याला बघा, महाडीबीटीचा ऑफिशियल पेज जे ओपन होईल. या ठिकाणी बघा, प्रोफाईल पूर्तता आहे. तुमची जर पहिल्यांदा लॉग इन केलं असेल तर तुमची 50% दाखवेल, कारण की मी भरपूर वेळा लॉग इन केलं आहे आणि माझी प्रोफाईल जी ती 100% मी पूर्ण केलेली आहे. तसं तुम्ही खाली जायचे आणि तुम्ही तिथं दोन तीन ज्या बाबी विचारल्यात आपल्याला, तुमचं शेतकरी कास्ट कुठली आहे आणि तुमचं हँडिकॅप वगैरे दोन तीन ऑप्शन आहेत, ते आपण ऑप्शन आपण भरून द्यायचे. त्यानंतर आपण राईट डाव्या साईडला बघा, घटकासाठी अर्ज करा बटनावर आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर का या ठिकाणी बघा, आपल्याला भरपूर ऑप्शन दिले आहेत. कृषी यांत्रिकरण दिले आहे. त्यानंतर आपण खाली बघा, सिंचन साधने सुविधा, त्यानंतर आपल्याला बियाणे वितरण, त्यानंतर फलोत्पादन, तर आपण आणि खाली सौर पंप दिलेले आहे. तर आपण अर्ज करणार आहोत. या ठिकाणी बघा, कृषी या ठिकाणी सॉरी सिंचन साधने व सुविधा या घटकामध्ये आपल्याला अर्ज करायचे आहे. तर या ठिकाणी बाब निवडा या बटनावर आपल्याला क्लिक करून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी बघा, डाव्या साईडला बाबी निवडा. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, आपला फॉर्म जो आहे तो या ठिकाणी ओपन झालेला आहे. तुम्हाला या ठिकाणी तुमचा तालुका, शहर आणि तुमचा फार्मर ID, त्यानंतर खाली गट क्रमांक आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला बघा, मुख्य घटक आपल्याला या ठिकाणी निवडून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी आपल्याला मुख्य घटक, बाब आणि परिणाम आणि उपघटक एवढ्या बाबी आपल्याला या ठिकाणी टाकायचे. तर या ठिकाणी मुख्य घटक सिंचन साधने व सुविधा, त्यानंतर बाबमध्ये बघा आपल्याला पाईप्स, त्यानंतर या उपघटक आपल्याला या ठिकाणी निवडायचे. तर मित्रांनो, उपघटकमध्ये बघा, एक गोष्ट लक्षात ठेवायची की त्या ठिकाणी दोन ऑप्शन आहेत आपल्याला, PVC pipe दिलेला आणि HDP pipe. HDP पाईपला 25% आणि PVC पाईपला 50% अनुदान आहे. तर दोघांपैकी तुम्ही कुठल्याही प्रकारे एक निवडू शकता. तर आपण PVC pipe आपण या ठिकाणी निवडून घ्यायचे मित्रांनो. तुमच्या सोयीनुसार तुम्ही कुठलाही निवडू शकता. या ठिकाणी तीन ऑप्शन आहे, HDP pipe आणि PVC pipe आणि HDP pipe.
तर HDP पाईपला 25% अनुदान आहे आणि PVC पाईपला 50% अनुदान असणार आहे. त्यानंतर पाईपची लांबी बघा, तर पाईपची लांबी तुम्ही 428पर्यंत आपल्याला लिमिट दिलेलं आहे मित्रांनो. तर 428च्या मीटरच्या खाली आपल्याला ठेवायचे. जास्ती केलं तर ते फॉर्म तुमचा फॉर्म जो सबमिट होणार नाही. तर तुम्ही शक्यतो तुमची मीटरची लांबी जी 428 मीटर एवढीच ठेवायची, तेव्हाच आपल्याला अनुदान मिळेल किंवा आपला फॉर्म जो आहे तो सबमिट हा होणार आहे मित्रांनो. नाहीतर आपला फॉर्म जो आहे तो सबमिट होणार नाही. तर चला तर आपली लिमिट या ठिकाणी टाकून घेऊया. तर 428 एवढी आपल्याला लिमिट दिलेली. त्यानंतर खाली यायचे आहे बघा, खाली आल्यानंतर आपला डिक्लेरेशन चेकबॉक्सला क्लिक करायचे आणि जतन करा या बटनावर आपल्याला क्लिक करून घ्यायचे. तर आपला फॉर्म जो आहे तो यशस्वीपणे आपल्या या ठिकाणी सबमिट झालेला आहे. तर आपल्याला परत होम पेज या ठिकाणी ओपन झालेलं आहे. परत आपल्याला घटकासाठी अर्ज करा या बटनावर आपल्याला क्लिक करायचे. तर आपल्याला परत सेम पेज आपण जिथं अर्ज केला ते पेज ओपन झाले. या ठिकाणी बघा अर्ज सादर करा, म्हणजे अजून आपला अर्ज जो तो ऑफलाईन मोडमध्ये आहे. अर्ज सादर करा या बटनावर क्लिक केल्यानंतर खाली बघा तुमचा तालुका दिसेल आणि पहा या बटनावर आपल्याला क्लिक करायचे. तर पहा या बटनावर आपण क्लिक करून घ्यायचे. पहा या बटनावर क्लिक केल्यानंतर आपले अर्ज या ठिकाणी बघा, आपला जो अर्ज आहे पाईपचा तो या ठिकाणी आलेला आहे. पहिला मी ट्रॅक्टरचा केला आहे, त्यानंतर पाईपचा या ठिकाणी आलेला आहे. त्यानंतर पहा या बटनावर आपल्याला क्लिक करून घ्यायचे. तर या ठिकाणी आपल्याला दोन अर्ज दिसले. तर पहा या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर बघा आपला जो अर्ज आहे तो आपण भरलेला आहे तो या ठिकाणी ओपन झालेला आहे आणि अर्ज सादर करा बटनावर क्लिक करून आपला पेमेंट जे आहे ते सक्सेसफुल होऊन जाईल मित्रांनो. तर या ठिकाणी बघा आपला अर्ज आपण या ठिकाणी परत बघू शकतो, लागू केलेले घटक. तर या ठिकाणी आपला अर्ज परत ओपन होणार आहे मित्रांनो. आपण कोणकोणते अर्ज या ठिकाणी केलेले आहेत त्या ठिकाणी आपले जेवढे अर्ज आपण केले तेवढे अर्ज आपण या ठिकाणी पाहू शकतो. त्यानंतर आपण बघा अर्जाची छाननी अंतर्गत कुठला अर्ज आपला छाननी झाले. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.